तुम्ही नेहमी एक गोष्ट नोटीस केली असेल की Scooty चालवणाऱ्या मुली या सरळ मार्गाने चालत असतात, पण ते कुठे ना कुठे जाऊन धडपडतात. तर आज सेम प्रकार माझ्याबरोबर घडला. समोर एक मुलगी आली आणि मला येऊन धडकली. तर तिच्याकडे बघितल्यावर मला तिची चुकी वाटली नाही. चुकी ही कंपन्यांची आहे, Scooty बनवणाऱ्या कंपन्यांची चुकी आहे. कारण आता एवढं जग पुढे चाललं आहे आणि एवढं टेक्नॉलॉजी, एवढं सगळं होत चाललं आहे, पण त्यांच्या सुरक्षेसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी अजून कायच करत नाही. कारण मुली डोक्यात एवढे विचार घेऊन चालत असतात, नवऱ्याचं टेन्शन, सासू सासऱ्यांचं टेन्शन, आई वडिलांचं टेन्शन, आणि ज्या मुलींचं लग्न झालं नसतं त्यांचं मेकअपचं टेन्शन, पगाराचं टेन्शन, मागे लागलेल्या मुलांचं टेन्शन, हे सगळं जीव घेणा विचार करून मुली Scooty चालवत असतात. तर हे सगळं होऊन पण आपण त्यांच्यावर हसतो. तर माझ्या डोक्यात एक गोष्ट आली, एक कल्पना आली की त्यांच्यासाठी असं कंपन्यांनी करावं की त्यांच्या Scooty ला एक कनेक्ट होईल असं हेल्मेट करावं. म्हणजे जेणेकरून त्यांनी हेल्मेट घातलं आणि त्यांनी राईट साईडला बघितलं की राईट साईडचा इंडिकेटर पेटला पाहिजे, लेफ्ट साईडला बघितलं तर लेफ्ट साईडचा इंडिकेटर पेटला पाहिजे, आणि असं केलं तर ब्रेक लागला पाहिजे.